मी विष्णू गावडे, ग्रामपंचायत जांभरे सरपंच. आज आम्हाला जिल्ह्यामध्ये RR Aba Patil स्वच्छ व सुंदर गाव याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये आमचा प्रथम क्रमांक म्हणून आमची निवड झाली. आम्ही खरंच भाग्यवान आहोत, कारण या छोट्याशा गावामध्ये, अतिशय दुर्गम भागामध्ये आम्ही पूर्ण ग्रामस्थांनी, आमच्या ग्रामविकास अधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि गावातील प्रत्येक नागरिक, लहान थोर आबालवृद्धांनी आम्हाला या गावासाठी सहकार्य केलं आणि त्याच्यामुळंच आम्ही आज इतिहासामध्ये म्हणावं लागेल की चंदगड तालुक्यामध्ये प्रथमच आमचं गाव जिल्हा लेवलला पोचलेलं आहे. यासाठी आम्ही गावामध्ये ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या संपूर्ण आम्ही राबवलेल्या आहोत. तसंच आम्हाला पूर्ण जंगली प्राण्यांचा आम्हाला त्रास होतोय, पण आम्ही जंगली प्राण्यांना आमच्या गावचं नागरिकत्व देऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण केलेला आहे. कारण आम्ही पर्यावरण प्रेमी माणूस आहोत. कारण आम्ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये गाव हे सगळं सांभाळलेलं आहे. अतिशय पाऊस, घनदाट जंगल, अतिशय कडक ऊन, अतिशय बोचरी थंडी अशा या हवामानामध्ये आम्ही गावचा सांभाळ करत आहोत. प्रत्येक ज्या स्कीमा आहेत, थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्या काही बंदिस्त गटर आहे, व्यायामशाळा आहे, परत वाचनालय आहे, क्रीडांगण आहे मुलांसाठी, तशाच जे पाणी पुनर्भरण आहे, अशा अनेक योजना, शाळा डिजिटल केलेल्या आहे, अंगणवाडी डिजिटल केलेले आहे, हार्वेस्टिंग रेनवॉटर केलेलं आहे, सुसज्ज अशी इमारत आमची ग्रामपंचायतीची आहे. आणि या सर्वच स्कीमा आम्ही व्यवस्थित राबवून महिला बचत गट संपूर्ण कार्यरत असून त्यांनीसुद्धा एक आदर्श चंदगड तालुक्यामध्ये महिलांनीसुद्धा केलेला आहे आणि त्यामुळं आम्ही जिल्ह्यापर्यंत पोचलो. आम्हाला परत एकदा मी माझ्या पूर्ण ग्रामस्थांचे, महिला वर्गांचे आणि माझी जी बॉडी आहे, ग्रामपंचायत बॉडी, ग्रामविकास अधिकारी यांचं मी परत एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. प्रथम आम्ही ज्यावेळेला ग्रामपंचायतमध्ये आम्ही नवीन बॉडी आमची हजर झाली त्यावेळेला आम्ही सर्वच ग्रामपंचायत बॉडीनं असं ठरवलं की या गावची एक वेगळी ओळख निर्माण व्हावी, तालुक्यामध्ये प्रथम ओळख निर्माण व्हावी या उद्देशानं आम्ही ज्या काही योजना येतील त्या संपूर्ण गावाला बोलून गावांच्या समोर, त्या ग्रामस्थांच्या समोर त्या योजनांचं महत्त्व सांगितलं आम्ही आणि पूर्ण गावानं त्या योजनांना अतिशय महत्त्व देऊन अतिशय जिद्दीनं त्या योजना राबवल्या. याच्यामध्ये कसं आहे की जो निधी येतोय तो अगदी तुटपुंजा येतोय, त्याच्यामुळे गावातील ज्या सहकार्य आहे त्याच्यामुळे सर्व योजना या अतिशय प्रमाणे आणि उत्कृष्ट पद्धतीने राबवल्या.
खरंच सांगायचं म्हणजे महिलांचे आभार मानावे तेवढे खूपच आहे, कारण आजचा हे गावचा जो डोलारा दिसतोय, स्वच्छ आणि सुंदर गाव जे दिसतंय ते केवळ आणि केवळ महिलांच्यामुळेच आहे. ज्या वेळेला आम्ही कुठलीही गोष्ट किंवा कुठलीही योजना जर आली तर आम्हाला पहिल्यांदा महिलांनी सहकार्य केलं, कारण आमच्या गावामध्ये बरेचसे तरुण बाहेर आहेत, त्याच्यामुळं महिला वर्ग जास्त आहेत. त्याच्यामुळं महिलांनी आम्हाला प्रथमतःच सांगितलं, ज्या काही नवीन महिला वगैरे आहेत त्यांनी की सरपंच तुमची बॉडी आणि ग्रामविकास अधिकारी तुम्ही जे काय काम सांगाल ते टायमिंगचं बंधन नाही, रात्री अपरात्रीसुद्धा आम्हाला बोलवा, आम्ही ते काम तुम्हाला कामामध्ये सहकार्य करू. अशा पद्धतीनं महिलांनी आम्हाला मोठा हातभार लावला आहे. अतिशय चांगला प्रश्न विचारला साहेब. आम्ही तर पर्यटन प्रेमीच आहोत आणि पर्यटनासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये पर्यटनची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये जांबरे गाव त्यांनी एक नंबरला असं धरलेलं आहे. आमचा डॅम आहे, डॅमच्या खाली जी रिकामी जागा आहे म्हणजे संपादित केलेली जागा आहे तिथं गार्डन तयार करायचं आहे. त्याच्यानंतर लेझर शो हे एक घातलेला आहे त्याच्यामध्ये विषय. त्याच्यानंतर जे पर्यटक येतात त्यांच्यासाठी रेस्टॉरंट आणि बोटिंग वगैरे असे आम्ही तिथं धरलेलं आहे. आणि आमदार साहेबांच्या पाठपुराव्यामुळं चंदगड तालुक्यामध्ये जांभरेच असं नव्हे पण चंदगड तालुक्यामध्ये सगळीकडेच पर्यटनाला जोर येणार आणि त्यांनी ते काम लवकरात लवकर व्हावं म्हणून कालसुद्धा कलेक्टर ऑफिसनं मिटिंग घेतलेली आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की इतर गावांना, माझ्या चंदगड तालुक्यातील सर्वच गावांना सांगू शकतो की पूर्ण गाव जर एकजुटीने वागत असेल, पूर्ण गावामध्ये एकी जर होत असेल तर पुरस्कार आपल्या पाठीमागं धावतील. आम्ही पुरस्कारासाठी काम केलं नव्हतं, पण गावातील सर्व लोकांना एकत्र करून सगळ्यांना महत्त्व सांगून आणि पूर्णपणे आमच्या गावामध्ये जरी राजकीय विरोधक असले तरी या स्कीमामध्ये किंवा या योजनांच्यामध्ये विरोधकांनी सुद्धा आम्हाला साथ दिलेला आहे. जर विरोधकांना आपण जर एकत्र आणलं तर गावचा विकास व्हायला वेळ लागणार नाही.
प्रथमतः मी सांगतो, मी माझं भाग्य समजेन की मला या जांभरे गावासारख्या गावामध्ये काम करायला मिळालं. प्रत्येक वेळी चंदगड तालुक्याला ही नव्हतात की बाबा हा मागास तालुका आहे, पण ही आपली ओळख बदलून टाकायची, कुठंतरी हे पुसून टाकायचं म्हणून आम्ही अगदी मनापासून इथं काम केलं. गावातील लोकांची साथ लाभली. तसेच महिला वर्गानं भरपूर मोठा साथ दिलेली आहे. बचत गट बऱ्यापैकी आम्ही जवळजवळ 20 एक बचत गट इथं कार्यरत आहेत. हाक मारली की हाकेला धावून येणाऱ्या अशा भगिनी आहेत इथं, त्यामुळे हे सगळं साध्य झालेलं आहे.
की आमच्या शाळेचे मुख्याध्यापक दीपक गोरे, त्यांचे सहकारी Tidke sir, Pednekar sir, Aklod sir यांनी आम्हाला अतिशय मोलाची साथ दिलेली आहे. तसेच त्यांचे विद्यार्थी म्हणजे ज्या ज्या वेळेला आपण इथं कुठलीही गोष्ट आपण राबवत होतो, साफसफाईची कामं म्हणा किंवा कुठलीही, त्यावेळेला आम्हाला सरांनी आणि विद्यार्थ्यांनी खूप सहकार्य दिलेलं आहे. त्यांचेसुद्धा आम्हाला मोठं प्रोत्साहन आहे. त्याच्यानंतर आम्ही आमच्या जांबरे गाव हे तसं म्हटलं तर कला संस्कृती जपणारं आहे. आमच्या गावामध्ये दशावतारी ही जी कला आहे ती फार पूर्वीपासून आणि प्राचीन काळापासून इथं जोपासली जाते. आमच्या गावचे जे काही कलाकार आहेत, हरहुन्नरी म्हणा किंवा त्यांना मार्गदर्शन करणारी जुनी जाणती माणसं आहेत, त्यांच्यामुळं आमची दशावतारी कला जी आहे ती आजपर्यंत टिकून आहे. दुसरी गोष्ट सांगायला अभिमान वाटतो की आमच्या गावामध्ये खाली कोकणातील कलेश्वर नाट्य मंडळ म्हणून एक दशावतारी नाटक कंपनी आहे. ती जवळजवळ 40 वर्ष आमच्या गावाला ती आमची जत्रा असते रवळनाथ मंदिरची, त्या जत्रेला येऊन आपली कला सादर करायचे. पण एके दिवशी असं झालं, दुःखद घटना घडली की जे कलिंगण कंपनीचे, कलेश्वर कंपनीचे जे मालक होते बाबी कलिंगण म्हणून, त्यांचं अक्षरशः स्टेजवर निधन झालं. म्हणजे ज्या रंगवलं जातंय, रंगवून ज्यावेळेला ती कला आपली सादर करत होते अशा अवस्थेमध्ये त्यांचं निधन झालं. आणि त्यांचा आम्ही आठवण म्हणून आम्ही ग्रामपंचायतीनं उद्यान स्मारक स्वरूपात तयार केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यासुद्धा आठवणी जाग्या ठेवलेल्या आहेत. तसेच महिला वर्ग म्हणा, महिलांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्यांचं जेवढं आभार मानावं तेवढं थोडंच आहे, कारण त्यांच्यामुळं आमचं गाव आहे महिलांच्यामुळं, कारण स्वच्छता जी आहे गावची ते मोठा हातभार ते लावतात. कुठल्याही कामामध्ये महिला बचत गट तर एवढे सक्रिय असतात की पुरुषांना लाजवतील अशी महिला वर्ग आम्हाला सपोर्ट दिलेला आहे. आमचे सगळेच परत एकदा ग्रामविकास अधिकारी म्हणा किंवा आमचे ग्रामपंचायत सदस्य यांनी सगळ्यांनीच आम्हाला भरपूर सहकार्य केलं. त्याच्यामुळं हा पुरस्कार आम्ही त्यांना अर्पण करतो. तसेच आमचं गाव हे लोकसहभागातून तयार झालेलं आहे. लक्ष्मण गावडेंसारख्या दानशूर व्यक्तींनी आम्हाला 10 लाखाचं चॅपेल बांधून दिलं. त्याच्यानंतर एकोबा ग्रुप आहे, त्याने आम्हाला CCTV कॅमेरे दिले, काहींनी कॅम्प्युटर दिले शाळेसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला सह्याद्री फाउंडेशन आणि टाटा AI यांच्या वतीनं आम्हाला गावात आरोग्य शिबिर राबवली गेली. शाळेसाठी विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तू दिल्या गेल्या, त्यांना टॅब दिल्या गेल्या, तसेच विहिरीला संरक्षण कटडा दिला. शेतकऱ्यांना तर दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे जंगली प्राण्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांनी सोलर कुंपण दिलं. जवळजवळ त्याची 15-16 हजार रुपये किंमत असते, ती आम्हाला 3400 रुपये भरून त्यांनी आम्हाला सोलर कुंपण दिलेलं आहे. मग त्यांचे सुद्धा खूप गावावर आमच्या उपकार आहेत. त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ज्यावेळेला ज्या सामाजिक जे काही कार्य असेल त्यावेळेला आम्हाला जरूर सांगा, आम्ही गावासाठी वाटेल ते करायला तयार आहे. या शब्दात त्यांनी सह्याद्री फाउंडेशन आणि टाटा AIने आम्हाला सहकार्य केलेलं आहे.